बापरे, काय कडक ऊन शे भो. आता झाडसले पाणी टाकणं पडी, कारण झाडसले बी तहान लागस होई ना.
हा, मग?
मग त्या रोप काय बिगर पाणीना राहतीन का?
नाही राहणार.
हा. नमस्कार मित्रसोन. दादा हो, आपण झाडं लाई देतस, पण त्या झाडसले पाणी टाकतत नाही, मग ती झाड सुकाई जास. आपण आपला संसारना मागे लागतस, पण झाड जर लावं तर तेले जगाडापर्यंत, ते वाढापर्यंत तुम्ही गॅरंटी ल्या. एक सुंदरसं गीत मी सादर करस दादा हो. आपले आवडी तर दुसराले पाठवा, दुसराले धाडा, पाठवा म्हणजे धाडा. अहिराणी आई, अहिराणी जशी वडी तशी वडस, जशी वडाई तशी वडस. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, अहिराणी गीत सादर करत आहे. झाडसले पाणी टाका रे दादा हो, रोपसले पाणी टाका. ही अहिराणी गोड आपलापर्यंत पोचाडणं मन काम आहे, पण झाडसले पाणी टाका, हाई नम्र विनंती. ऐका. झाडसले पाणी टाका रे दादा हो, रोपसले पाणी टाका. हो झाडसले पाणी टाका रे दादा हो, रोपसले पाणी टाका. 2-3 वरीसमा वाढतीन झाडे, देखा मग तेसना ठेका. हो 2-3 वरीसमा वाढतीन झाडे, देखा या झाडसना ठेका. पानसना तालवर वारानी धुनमा. हो पानसना तालवर वारानी धुनमा. अरे टेन्शन सगळं फेका, हाई टेन्शन सगळं फेका. फळसना, अरे फळसना वजनमा, हो हो फळसना वजनमा, फळसना वजनमा फांद्या त्या झुकतीन, फांद्या त्या वाकतीन, नमस्कार करा थोडं झुका. अरे फळसना वजनमा फांद्या त्या सांगतीन, फळसना वजनमा फांद्या त्या सांगतीन, ओ अरे नमस्कार करा थोडं झुका. धन्यवाद.